ओम शांती. चौदा जानेवारी एकोणावीसशे ब्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे कर्मेंद्रिय जीत असणारेच विश्व राज्य अधिकारी. बाप दादा म्हणतात, तुम्ही आवाज ऐकण्यासाठी अनेक साधनांचा वापर करता. बापदादांनाही आवाजात येण्यासाठी शरीराचे साधन घ्यावे लागते, पण आवाजाच्या परे जाण्यासाठी या साधनांच्या दुनियेच्या परे जावं लागेल. साधन या साकार दुनियेत आहेत. बापदादांच्या सूक्ष्मवतन वा मूलवतनमध्ये कोणत्याच साधनांची आवश्यकता नाही. आत्ताच आवाजमध्ये, आत्ताच आवाजाच्या परे. संकल्पशक्तीलाही जेव्हा वाटेल तेव्हा संकल्प करा, विस्तारमध्ये या आणि जेव्हा वाटेल तेव्हा पूर्णविराम द्या. सुरुवात करण्याची आणि थांबवण्याची दोन्हीही शक्ती समान रूपात पाहिजे. बापदादा म्हणतात, फक्त प्रत्येक कर्मेंद्रियाच्या शक्तीला फक्त डोळ्यांनी खुणवलं तरी जसं वाटेल तसं चालवता आलं पाहिजे. जेव्हा असे कर्मेंद्रियजीत बनाल तेव्हा प्रकृतीजीत बनून कर्मातीत स्थितीचे आसनधारी सो विश्वराज्य अधिकारी बनू शकाल. राज्य अधिकारीचे इथले संस्कार भविष्यात कार्य करतील. कोणत्याही संस्कारांच्या अधीन बनून उदास राहत असाल तर उदासीची निशाणी आहे दास दासी बनणे. याचप्रमाणे साहुकार प्रजाही असेल, कारण ज्ञानरत्नांचा खजाना खूप आहे. सेवा करून पुण्याचा खाताही खूप जमा आहे. पण जेव्हा गरज असते तेव्हा स्वतःला अधिकारी बनवून सफलतामूर्त बनून जाण्याची नियंत्रण शक्ती आणि राज्य करण्याची शक्ती नाही. म्हणजेच ज्ञानस्वरूप आहात पण शक्ती स्वरूप नाही. शस्त्रधारी आहेत पण वेळेवर कार्यात उपयोग करता येत नाही. जमा आहे पण स्वतः उपयोग करू शकत नाही आणि दुसऱ्यांच्याही उपयोगात पडत नाही. विधान येते पण विधी येत नाही. अशा संस्कारवाल्या आत्मा म्हणजे साहुकार संस्कारवाल्या आत्मा, जे राज्य अधिकारी आत्म्यांच्या नेहमी समीप राहतील पण स्व अधिकारी नसतात. अजूनही स्वतःला बदलण्याची पूर्ण संधी आहे, कारण शेवटची शिट्टी अजून वाजली नाही. पण इतरांना सांगता, आता नाही तर कधीच नाही. कारण खूप वेळेचे संस्कार पाहिजे, शेवटच्या क्षणाचे नाही. बापदादा रोज मुलांची माळ जपतात. तुम्ही कधी सोडूनही द्याल, पण बापदादा कधीच विसरत नाहीत. प्रत्येक मणक्याचा आपला आपला नंबर आहे. बापदादा म्हणतात, ऑस्ट्रेलिया निवासींनी बाबांना ओळखून आपलं बनवलं आहे. तिथे संख्याही जास्त आहे. प्रगतीही चांगली आहे. योग्यता पण चांगली आहे. बापदादा विचारतात, सगळे स्वतःला डबल लाईट स्वरूप अनुभव करता का? शक्ती विचार करतात, मधुबनमधून असं वरदान घेऊन जाऊ की तिथे जाताच विजयाचा झेंडा फडकेल. ऑस्ट्रेलियामध्येच पहिले पहिले सर्व्हिस जास्त झाली म्हणून बापदादा नेहमी ऑस्ट्रेलिया निवासींची महिमा करतात. इथे जास्त संतुष्ट आत्मा आहेत.
ब्रह्माचे कर्तव्य आहे नव्या दुनियेची स्थापना करणे. ब्रह्मा कुमार कुमारींचे विशेष कर्तव्य आहे स्थापनेच्या कार्यात सहयोगी बनणे. नेहमी स्थापनाच्या निमित्त आत्म्यांनी ही स्मृती ठेवायला पाहिजे की आपली गती विनाशकारींच्या गतीपेक्षा तीव्र पाहिजे. कारण पुरानी दुनियेच्या विनाशचा संबंध नव्या दुनियेच्या स्थापनेसोबत आहे. स्थापनेची गती तेज करण्याचा विशेष आधार आहे. नेहमी आपल्याला शक्तिशाली स्टेजवर ठेवा. ज्ञानस्वरूप बरोबरच शक्तिस्वरूप पण राहा. बापदादा म्हणतात, आताच शिक्षकाच्या समोर, आत्ताच बाबांच्या समोर, आत्ताच मित्राच्या समोर असा बहुरूपचा अनुभव पूर्ण कल्पातही कोणी करू शकत नाही आणि कोणी अनुभव करवू शकत नाही. हे एकच बाबांचे पार्ट संगमवर आहे. आता ज्या रूपात वाटेल त्या रूपात मिलन मनवू शकता. हे विशेष सेवाधारींचे भाग्य आहे. बाप दादा अमृतवेलेपासूनच प्रत्येक मुलाचे भाग्य पाहत असतात. रुहानी मिलनचे भाग्य अमृतवेला घेऊन येते. प्रत्येक कर्मात तुमचे भाग्य आहे. हे डोळे मिळाले आहेत बाबांना पाहण्यासाठी. हे डोळे मिळाले आहेत बाबांना पाहण्यासाठी. कान मिळाले आहेत बाबांचे महावाक्य ऐकण्यासाठी. पाय मिळाले आहेत पावलावर पाऊल टाकण्यासाठी. प्रत्येक कर्मेंद्रियांचे आपले आपले भाग्य आहे. यादी करा, दिवसभर किती भाग्याची प्राप्ती होते. बाबांना पाहिले, बाबांचे ऐकले, बाबांबरोबर झोपले, बाबांबरोबर खाल्ले.
सगळं बाबांबरोबरच करता. सेवा केली म्हणजे बाबांचा परिचय दिला, बाबांशी भेट करवून दिली. बापदादा म्हणतात, प्रत्येक मुलाच्या भाग्याची रेषा खूप लांब आणि स्पष्ट आहे. विश्वसेवेसाठी बाबांनी मुलांना निमित्त बनविले. बाबांचं काम आहे मुलांच्या सोबत राहणे, मुलांना भेटणे, मुलांना पाहणे, मुलांशी रुहरुहान करणे. तुम्हाला विश्वाशी काम आहे आणि बाबांना मुलांशी काम आहे. जितकी जितकी बाबांची महिमा मनापासून कराल, तुम्ही महिमा कराल आणि ते मोहित होतील, आकर्षित होतील. तुम्ही बाबा बाबा म्हणाल, महानता ऐकवाल आणि ते स्नेही बनत जातील. महानतेचा अनुभव झाला की त्यांचं मस्तक झुकेल. जसे भक्त लोक महानतेची भावना ठेवतात म्हणून मस्तक झुकवतात. सगळ्यात मोठी शक्ती आहे अनुभव. अनुभव करणारा शक्तिशाली बनून जातो. जे पण संपर्क संबंधात येतात त्यांना माझंच कुटुंब असल्याचा अनुभव झाला पाहिजे. जितके जवळ येतील हा अनुभव करतील की यांच्याजवळ जे पाहिजे तेच आहे. ओम शांती.